सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, दिवसातून सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी येते. यावेळी फक्त पाच गोष्टी करा, घरात लक्ष्मीचे दहा उपाय. बघा, सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर दिवसातून सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी येते, त्यांचे आंतरिक रहस्य. माझे स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात लक्ष्मी केवळ सोनं नाही, लक्ष्मी म्हणजे रूप नाही, लक्ष्मी म्हणजे आरोग्य, लक्ष्मी म्हणजे शांती, लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातलं हसणं आणि लक्ष्मी म्हणजे रोजच्या जीवनातला सुसंवाद. लक्ष्मी घरात येते याचा अर्थ केवळ धन येतं असं नाही, घरात आनंदाचा प्रवाह वाहू लागतो. आणि तुम्हाला माहीत आहे का, दिवसभरात सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी शांतपणे येते, पण त्या सातही वेळा आपण व्यस्त असतो, चिंतेत असतो, रागात असतो, काही वेळा घरात नकारात्मकतेच्या गर्दीत बुडालेलं असतो आणि ती परत निघून जाते. स्वामी समर्थ महाराज घरात येणारी देवाची कृपा ओळखण्यासाठी मन निर्मळ असायला लागतं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष्मी दिवसातून सात वेळा तुमच्या दाराशी येते तेव्हा ती थांबावी, घरात प्रवेश करावं, असं तुम्ही काय करावे, कायम टिकून राहावं, घरात लक्ष्मीचं वास्तव्य कायम टिकून राहावं, यासाठी दहा गुप्त उपाय कोणते आहेत हे सर्व मी तुमच्यासोबत शांतपणे, सविस्तरपणे, अगदी मनाला पटेल अशा रीतीने सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः टाईप करून सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात, आपण मन शांती करूया, श्वास खोल घेऊया आणि सुरुवात करूयात. स्वामी समर्थांच्या शिकवणीत एक अगदी सोपा पण खोल अर्थ दडलेला संदेश आहे. लक्ष्मी येते तेव्हा तू तिच्या स्वागताला तयार असणं. लक्ष्मी सात वेळा येते याचा अर्थ ते सात क्षण आहेत, सात काळ, दिवसातील सात ऊर्जेचा केंद्र, ज्या वेळांना तुमची घराची ऊर्जा बदलते. बघा, मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि लक्ष्मीचा प्रभाव हा इतर दिवसांच्या तुलनेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप जास्त वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या अवतीभोवती फिरत असते. आणि म्हणून आपल्याला काही चुका अशा आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर याचे आपल्याला वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. आपल्याला याचा त्रास देखील होऊ शकतो आणि घरातूनच लक्ष्मी ही देखील काढता पाय घेऊ शकते. म्हणून काही स्वामी संदेश मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या संदेशाचे पालन स्त्री पुरुष या सगळ्यांनी करायचे आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत नसेल किंवा असेल तरीही सर्वांनी हे संदेश जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिना जो असतो तर तो खूप शुभ मानला जातो, कारण साक्षात धनाची देवी म्हणजे माता लक्ष्मीला हा महिना समर्पित केला आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की नित्य नियमानं घरातील एका मोठ्या व्यक्तीने किंवा इतर एका तरी व्यक्तीने सूर्याला जल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाचा देवांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्या दिवसाची सुरुवात ही सकारात्मकतेने होत असते आणि आपला संपूर्ण दिवस आहे तो तो चांगला जातो. म्हणून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नित्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, पहिला क्षण म्हणजे पहिली वेळ पहाटे. पहाटे जेव्हा तुमच्या घरात पक्ष्यांचा आवाज, मंद वाऱ्याची झुळूक आणि ब्रह्ममुहूर्ताचा प्रकाश येतो, ही वेळ देवाची देवघराची ऊर्जा जागवण्याची असते. जर त्यावेळेला तुमच्या घरात शांतता असेल, देवघर स्वच्छ असेल आणि तुमच्या मनात कृतज्ञ असेल तर लक्ष्मी पहिला स्पर्श तुमच्या घरामध्ये होतो. हा पहिला संदेश आहे. दुसरी वेळ म्हणजे सूर्य उगवण्याच्या नेमक्या आधी. तेव्हा घरात धूप, सुगंध, स्वच्छ हवा असायला हवी. घरातील घाण, भोसरी वायू, चिडचिड, क्लेशजनक वातावरण, भांडण, तंटे ही ऊर्जा लक्ष्मीला नापसंत असते. त्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करते. जर तुम्हाला वाटत असेल की घरात लक्ष्मी प्रवेश प्रवेश करावी तर तुम्ही हे सूर्य उगवण्याच्या वेळेस संपूर्ण टाळावे आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवावे. यामुळे लक्ष्मी माता थांबते. तिसरी वेळ म्हणजे सकाळच्या नित्यक्रियेनंतर. घरातील स्त्री किंवा मुख्य गृहस्थ घर व्यवस्थित ठेवतात, त्यावेळेला गृहलक्ष्मीची ऊर्जा सक्रिय होते. यावेळी आपण बोलत असताना मनात राग, तणाव किंवा नकारात्मक शब्द असतील तर लक्ष्मीचा प्रवाह अडतो. म्हणून स्वामी म्हणतात, सकाळी निर्माण केलेली ऊर्जा दिवसाचा मार्ग ठरवतो. चौथी वेळ म्हणजे मध्यान्ह. तुम्ही जेवण असताना घरात थाळी असते, अन्न असतं, त्यावेळी मनात कृतज्ञता हवी. अन्नाला देवाचं रूप मानलं जातं, तर अन्नात अन्नलक्ष्मी कायम असते, राहते. पण रागात, मोबाईलमध्ये बुडलेले, जेवण तणावात खाणं हे लक्ष्मीला नकोसे वाटते. पाचवी वेळ म्हणजे सांजवेळ, दिवा लावण्याची वेळ. ही ऊर्जा सर्वात शक्तिशाली आणि प्रभावशाली असते. तुम्ही सांज वेळेला आरती करता, घरात दिव्यांचा प्रकाश असतो, मंद स्वरात मंत्र किंवा नामस्मरण असतं, तेव्हा लक्ष्मी याच वेळी घरात प्रवेश करते. पण घरात अंधार, आरडाओरडा, भांडण असेल तर ते आपल्या घरामध्ये येत नाही, तर ती परत माघारी फिरते. सहावी वेळ रात्री जेवणानंतर. घरात सर्वजण एकत्र बसतात. जर कुटुंबात प्रेम, संवाद असणे असेल तर ती थांबते. पण घरात तणाव, प्रत्येकाला आपलं मोबाईलवरती जग असेल, टी व्हीचं जग असेल तर घराची ऊर्जा विचलित होते आणि यामुळे यावेळीसुद्धा लक्ष्मी घरामध्ये काढता पाय काढून घेते. सातवी वेळ म्हणजे झोपण्याच्या आधी. घरात शांतता, देवाकडे नमस्कार, मनात आजचा दिवस कृतज्ञतेचा होता अशी भावना, लक्ष्मी यावेळी घराच्या ऊर्जा संरक्षण करते. ती घरात प्रवेश करेल. ही की पाच कामे रोज आपण करायला हवी. तर चला बघूयात कुठली पाच कामे आहेत.
ही पाच कामे सातही वेळा लक्ष्मी दाराशी येते तेव्हा तिच्या स्वागताचे दरवाजे आहेत. एक, मन शांत ठेवा. नकारात्मकता म्हणजे लक्ष्मीचा मोठा अडथळा. दोन, घरात सुवास ठेवा. धूप, अगरबत्ती, नैसर्गिक सुगंध ऊर्जा बदलतो. तीन, घर स्वच्छ ठेवा. कचरा, धूळ, अस्ताव्यस्त लक्ष्मीला अप्रिय आहे. चार, शब्द पवित्र ठेवा. घरातील संवाद प्रेमळ आणि संयमी ठेवा. पाच, कृतज्ञता ठेवा. ज्या गोष्टी आहेत त्या पुरेशा आहेत. मनात ही भावना निर्माण झाली की लक्ष्मी टिकते. घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवण्यासाठी दहा गुप्त पण अत्यंत प्रभावशाली उपाय. घरात लक्ष्मीचं वास्तव्य टिकवण्यासाठी दहा उपाय आहेत, पण ते केवळ कृती नाही, ते तुमच्या घराची ऊर्जा बदलणारे मार्ग आहेत. हे उपाय गुप्त का म्हणतात? कारण आपले त्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्यामागे मोठी ऊर्जा कार्य करत असते. एक, घरातील देवघर ही जागा सर्वात पवित्र असते. रोज सकाळी उजव्या हाताने दिवा लावला की तुमच्या घराची पहाट सकारात्मक होते. दोन, घरात पाणी सदैव स्वच्छ ठेवा. पाण्याला जीवनाचा प्रवाह म्हटलं आहे. नळातून गळणारे पाणी पाणी घराची समृद्धी गळते. स्वामी म्हणतात, घरात पाणी नासू देऊ नका. तीन, घरातील स्त्री ही गृहलक्ष्मी असते. तिची ऊर्जा जपली तर घरात खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते. तिचा आधार, आदर, सन्मान, तिचं हसणं हे सर्वात मोठे धन असते. चार, दरवाजा, प्रवेशद्वार स्वच्छ आणि प्रकाशमय ठेवा, कारण लक्ष्मी प्रथम तुमच्या मुख्य दरवाजातून घरामध्ये प्रवेश करत असते. दाराला प्रथम पाहत असते. पाच, घरातल्या पैशाचा अपमान करू नका. पैसे जमिनीवर अस्ताव्यस्त चुरगळलेले पडलेले पैसे म्हणजे लक्ष्मीचा अनादर असतो, तिचा आदर हवा. सहा, घरातल्या पूर्वजांचं स्मरण करा. त्यांच्या आशीर्वादाशिवाय समृद्धी पूर्ण होत नाही. त्यांच्यासाठी दर पंधरा दिवसांनी साधं नामस्मरण, नमस्कार पुरेसा आहे. सात, स्वयंपाकघर लक्ष्मीचं घर. तिथे अस्वच्छता, जुनी घाण, तुटलेली भांडी हे समृद्धीला अडथळा आणतात. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत या तुटलेल्या वस्तू किचनमधून, स्वयंपाकघरातून लगेच बाहेर टाकून द्याव्यात. आठ, घरात तुळस असू द्या. तुळस म्हणजे जीवन, ऊर्जा, आरोग्य, शांती. तिच्या उपस्थितीत घराची स्पंदने वाढतात. नऊ, संध्याकाळच्या वेळी घरात दिवा लावा. सांजवेळी लक्ष्मीला आवडणारी वेळ. दिव्याचा प्रकाश ऊर्जा बदलतो. दहा, घरात अन्न वाया घालू नका. अन्नाचा अपमान म्हणजे अलक्ष्मीचा अपमान. एका घासावरही लक्ष्मीची कृपा असते. या सर्व उपायांचा अर्थ हा नाही की तुम्ही केवळ बाह्य कृती करा. खरा अर्थ आहे घराच्या ऊर्जेला शुद्ध करणे. स्वामी समर्थ म्हणतात, घरातील शांती हीच घरातील समृद्धी असते. तुमचं घर तुमच्या मनाचा प्रतिबिंब आहे. तुमचं मन शांत असेल तर तुमचं घर आनंदाने भरून जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि सुख जीव सुखी जीवनासाठी अद्भुत उपाय. एक, तिजोरीत हळद, तांदूळ आणि चांदीचे नाणे ठेवा. ही तीन वस्तू समृद्धीचे प्रतीक आहे. ती जरुरी. या वस्तू ठेवताना लक्ष्मीचा मंत्र म्हणा आणि आठवड्यातून एकदा त्या जागेची स्वच्छता करा. यामुळे धन टिकून राहते. दोन, दर पौर्णिमेला गाईला गूळ आणि पिव पिवळी चणा खाऊ घाला. गायीने गायीचे तूप आणि पूजन आणि तिची सेवा ही अत्यंत पुण्याची मानली जाते. पौर्णिमेला गायीला गूळ आणि चणे खाऊ घातल्याने कर्मशुद्धी होते आणि लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. यामुळे घरात धनधान्य आणि आरोग्य टिकून राहते. तीन, घरात छोटासा जलकुंभ ठेवा. प्रवाह पाण्याचा प्रवाह आहे समृद्धी आणि सतत चालणाऱ्या पैशाच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. घराच्या उत्तर दिशेला छोटा पाण्याने भरलेला कलर कलश ठेवला तर धनवृद्धीला चालना मिळते. मात्र पाणी नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण स्थिर किंवा घाणेरडे पाणी नकारात्मक ऊर्जा वाढवते. चार, संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक रविवारी सकाळी पक्ष्यांना धान्य आणि पाणी ठेवा. पक्ष्यांना अन्न पाणी देणे म्हणजे निसर्गाचे एकरूप होणे. जेव्हा तुम्ही इतर जीवनात जीवांसाठी अन्न ठेवता तेव्हा विश्वातून तुम्हाला परत दुप्पट सकारात्मक ऊर्जा मिळते. हे लक्ष्मी देवतेचे गुप्त आशीर्वाद मानले जातात. पाच, मंगळवारी आणि शनिवारच्या दिवशी गरिबांना अन्नदान करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी दान हा सर्वोत्तम मार्ग आहे. ज्यांना अन्नाची गरज आहे त्यांना स्वयंपाक करून दिलेले अन्न सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा आपल्या आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि लक्ष्मी देवी आनंदाने येते. लक्ष्मी कधीच जड दरवाजे उघडत नाही. लक्ष्मी कधीच घाईत येत नाही. ती येते तेव्हा घरात प्रेम, शिस्त, स्वच्छता आणि कृतज्ञता असते. हे सगळं तुम्ही मनापासून पाळलं तर ती सात वेळा नाही, रोज कायम तुमच्या घरात वास्तव्य करते. जर ही माहिती पूर्ण तुम्हाला आवडली असेल तर लक्ष्मीच्या कृपेने तुमची प्रगती वाढ, आनंद वाढव आणि घरात शांतता कायम राहावं हीच ही भगवान शिवशंकर आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.